आदिवासी समाजातील दैनिक वेतन शिक्षक आणि वर्ग 3 आणि 4चे कर्मचारी नाशिकमधील आदिवासी विकास भवनासमोर मोठ्या संख्येने जमले आणि बिराद धरणे धरले. महाराष्ट्र राज्याच्या आदिवासी विकास विभागाच्या अलीकडच्या निर्णयांचा निषेधार्थ हे आंदोलन केले जात आहे. 21 मे 2025 रोजी जारी केलेला सरकारी आदेश, ज्या अंतर्गत आदिवासी विकास विभागाच्या आश्रमशाळांमध्ये बाह्य स्रोतांमधून 1791 शिक्षकांची भरती करण्याचा निर्णय घेण्यात आलाय, तो तात्काळ रद्द करावा. वर्षानुवर्षे सेवा बजावत असलेल्या दैनिक वेतन तासिका पगारी वर्ग 3 आणि 4 कर्मचाऱ्यांचे थेट, बिनशर्त आणि व्यापक समायोजन करावे. निवृत्त संवर्गातील दैनिक वेतन वर्ग 4 कर्मचाऱ्यांची पदे पुनरुज्जीवित करावीत आणि 16 नोव्हेंबर 2022ची सुधारित योजना रद्द करावी. मुख्यमंत्र्यांनी यापूर्वी दिलेल्या आश्वासनानुसार जुन्या रचनेत निवृत्त वर्ग 4ची पदे पुनर्जीवित करावी. या प्रमुख मागण्यांसाठी आदिवासी शिक्षकांनी आंदोलन केलंय. आंदोलन करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी स्पष्ट केले की जर त्यांच्या मागण्यांवर त्वरित कारवाई केली गेली नाही तर ते आत्मदहन सारखी कठोर पावले उचलण्यासही मागे हटणार नाही. त्यांचे म्हणणे आहे की आंदोलन अनिश्चित काळासाठी आहे आणि जोपर्यंत ठोस तोडगा निघत नाही तोपर्यंत ते मागे हटणार नाही, असा इशारा आंदोलनकर्त्यांनी दिलाय. वृत्तसंकलन विभाग, AB news, Nashik.